हॅलो फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वपूर्ण माहिती पाहणार आहोत, ती म्हणजे वित्त विभागातील लेखालिपिक आणि कनिष्ठ लेखापाल या पदासाठी जी जाहिरात प्रसिद्ध झालेली होती याविषयी दोन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती मी यापूर्वीच अपलोड केलेल्या होत्या. मात्र बऱ्याच उमेदवारांच्या शंका कमेंट बॉक्समध्ये आलेल्या होत्या आणि या शंकांचं निरसन करणं सर्वच कमेंट्सना मला उत्तर देणं शक्य नसल्या कारणानं या ठिकाणी मी एक स्वतंत्र व्हिडिओ अधिकृत जाहिरात डाउनलोड करून या ठिकाणी तुम्हाला मी देण्याचा प्रयत्न करत आहे. लक्षात ठेवा मित्रांनो, अगोदरच्या दोन व्हिडिओपूर्वी ही जाहिरात उपलब्ध नव्हती. आजच सकाळी ही जाहिरात उपलब्ध झाल्याने ही जाहिरात तुमच्यासमोर ठेवून या ठिकाणी मी सर्व शंका तुमच्या मनातील दूर करण्याचा प्रयत्न करणार आहे. तरीही या जाहिरातीविषयी अजूनही काही अडचण असल्यास कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका, जेणेकरून पुढच्या व्हिडिओमध्ये किंवा शंका झाल्यास त्या कमेंटचं उत्तर मी देण्याचा प्रयत्न करेन. तत्पूर्वी तुम्ही आमच्या Education and sports या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहूया, महाराष्ट्र शासनाच्या वित्त विभागामध्ये कनिष्ठ लेखापाल आणि लेखालिपिक या पदांसाठी मेगा भरती होत असून 932 तब्बल पदांसाठी भरती प्रक्रिया पार पडत आहे आणि 6 महसुली विभागात ही भरती प्रक्रिया होते. कोकण, पुणे, नाशिक, औरंगाबाद, अमरावती, नागपूर यामध्ये होत आहे. पात्रताधारक पदांकरता किंवा पात्रताधारक उमेदवारांकडून या रिक्त पदांकरता ऑनलाईनरित्या अर्ज मागवण्यात येत आहेत. रिक्त पदांचा तपशील पाहूया. पहिलं पद आहे लेखालिपिक, लेखापरीक्षा लिपिक या पदासाठी महसूल विभाग वाईज रिक्त पदं पाहूया. कोकण विभाग 193 पद आहेत. त्यामध्ये तुम्हाला प्रवर्गनिहाय आणि समांतर आरक्षण निहाय तक्ता दिसत असेल. या ठिकाणी व्हिडिओ पॉज करून ही पदं तुम्ही पाहू शकता. त्यानंतर पुढचा विभाग आहे पुणे विभाग. पुणे विभागामध्ये एकूण 94 पदं रिक्त आहेत. त्यानंतर पुढचा विभाग आहे नाशिक. नाशिक विभागामध्ये 84 पदं रिक्त आहेत. त्यानंतर पुढचा विभाग आहे औरंगाबाद विभाग. औरंगाबाद विभागामध्ये 96 पदं रिक्त असलेले आपल्याला दिसून येत आहेत. पुढचा विभाग आहे अमरावती विभाग. या अमरावती विभागामध्ये 46 पदं रिक्त आहेत. त्यानंतर पुढचा विभाग आहे नागपूर विभाग. नागपूर विभागामध्ये 85 पदं रिक्त आहेत. लक्षात ठेवा मित्रांनो, ही लेखालिपिक आणि लेखापरीक्षा लिपिक या पदासाठी ही पदं विभाग वाईज पाहिली. त्यानंतर कनिष्ठ लेखापरीक्षक या पदासाठी कोकण विभागामध्ये 125 पदं रिक्त आहेत. पुणे विभागामध्ये 54 पदं रिक्त आहेत. नाशिक विभागामध्ये 30 पदं रिक्त आहेत.
औरंगाबाद विभागामध्ये 37 पदं रिक्त आहेत. अमरावती विभागामध्ये 42 पदं रिक्त आहेत, तर नागपूर विभागामध्ये 46 पदं रिक्त आहेत. अशा पद्धतीने ही विभागवाईज रिक्त पदांची माहिती या ठिकाणी आपणाला पाहता येईल. त्यानंतर याविषयी सविस्तर माहिती तुम्हाला अधिकृत वेबसाईटवरती www.mahapariksha.gov.in या संकेतस्थळावरती सदर जाहिरात उपलब्ध असून ती जाहिरात डाउनलोड करून सविस्तर वाचायला विसरू नका. वेतन श्रेणी पाहूया. लेखालिपिक, लेखा परीक्षा लिपिक 5200 ते 20,200 आणि ग्रेड पे असणार आहे 1900. कनिष्ठ लेखापाल किंवा कनिष्ठ लेखा परीक्षक 5200 ते 20,200 आणि ग्रेड पे वेतन असणार आहे 2800. त्याच पद्धतीनं इतर सर्व सवलती म्हणजे सेवानिवृत्ती, पदोन्नती या सर्व नियमानुसार दिल्या जाणार आहेत. परीक्षेचा प्रकार, पदांची संख्या, समांतर आरक्षण, सामाजिक आरक्षणात बदल करणे, परीक्षा स्थगित करणे, रद्द करणे हे सर्व अधिकार जे आहेत ते वित्त विभाग महाराष्ट्र शासन यांना या ठिकाणी राहणार आहेत. सगळ्यात महत्त्वाचं शैक्षणिक व इतर आवश्यक अर्हता. बऱ्याच ज्या शंका आहेत या बऱ्याच शंका या शैक्षणिक अर्हतेविषयी होत्या आणि ती अर्हता आता काळजीपूर्वक पाहायला विसरू नका. लेखालिपिक किंवा लेखा परीक्षा लिपिक पात्रतेचे निकष आहेत. किमान 55% गुणांसह माध्यमिक शाळा प्रमाणपत्र परीक्षा उत्तीर्ण. म्हणजे पहा, पहिली महत्त्वाची अट आहे की 55% गुणांसह माध्यमिक शाळा प्रमाणपत्र परीक्षा उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. ब खालीलप्रमाणे उच्च अर्हता धारण करणाऱ्या उमेदवारांना अधिक पसंती देण्यात येईल. याचा अर्थ असा होतो की किमान 55% गुणांसह माध्यमिक शाळा प्रमाणपत्र असणारा उमेदवार पण चालेल, मात्र या ठिकाणी अधिक पसंती किंवा अधिक जी काही पसंती देण्यात येणार आहे ती खालील उमेदवारांना देण्यात येणार आहे. एक, वाणिज्य विषयासह उच्च माध्यमिक शाळा प्रमाणपत्र परीक्षा म्हणजेच 12वी किंवा वाणिज्य शाखेची पदवी किंवा सांख्यिकी, गणित किंवा अर्थशास्त्र असा मुख्य विषय घेऊन कला शाखेची पदवी. लक्षात ठेवा, कला शाखेची पदवी या ठिकाणी सांख्यिकी, गणित किंवा अर्थशास्त्र विषय पाहिजे. सांख्यिकी किंवा गणित असा मुख्य विषय घेऊन विज्ञान शाखेची पदवी. भारतीय परिव्यय व कार्यलेखापाल संस्थेकडून घेण्यात येणारी परिव्यय लेखाशास्त्राची अंतिम परीक्षा उत्तीर्ण केली असेल किंवा व्यवसाय प्रशासनाची पदवी किंवा कोणतीही पदवी चालेल आणि सनदी लेखापालाची मध्यमस्तरीय परीक्षा उत्तीर्ण केली असेल आणि त्याला जोडून सनदी लेखापालाची मध्यमस्तरीय परीक्षा उत्तीर्ण पाहिजे. पदवी याचा अर्थ विद्यापीठ अनुदान आयोगाची मान्यताप्राप्त विद्यापीठाकडून प्रदान केलेली पदवी, हे लक्षात घ्या.
नियुक्ती प्राधिकाऱ्याच्या मते निवडीच्या टप्प्यावर अनुसूचित जाती व अनुसूचित जमाती यांच्या उमेदवारीकरता राखून ठेवलेली रिक्त पदे भरण्यासाठी मुद्दा क्रमांक अ मध्ये नमूद केलेली किमान आवश्यक अर्हता धारण करण्यास पुरेसे उमेदवार उपलब्ध न झाल्यास तर नियुक्ती प्राधिकाऱ्यास अशा निवडीच्या बाबतीत गुणांची अट 50% शिथिल करण्यात येईल. अशा अनुसूचित जाती किंवा जमातीच्या योग्य उमेदवारांची निवड करता येईल. त्यामुळे अनुसूचित जाती व जमातीची माध्यमिक शाळा प्रमाणपत्र परीक्षेमध्ये 50% गुण प्राप्त केलेले उमेदवार सुद्धा अर्ज करण्यास प्राप्त असतील. लक्षात ठेवा, सर्वात महत्त्वाची अट आहे या पदाकरता की फक्त माध्यमिक शाळा प्रमाणपत्र परीक्षा उत्तीर्ण उमेदवार सुद्धा अर्ज करू शकणार आहेत. म्हणजे 10वी उत्तीर्ण विद्यार्थी सुद्धा अर्ज करू शकणार आहेत, कारण या पुरेसे उमेदवार उच्च पात्रताधारक प्राप्त न झाल्यास त्यांचा विचार करण्यात येणार आहे. आणि गुणांची अट सुद्धा 55% आहे सुरुवातीला, आणि तेवढे पुरेसे उमेदवार न झाल्यास 50% अट शिथिल करता येणार आहेत. म्हणजे माध्यमिक शाळा प्रमाणपत्र परीक्षा उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना 50% गुण असतील तर ते अर्ज करू शकणार आहेत. टंकलेखन महत्त्वाचं आहे आणि त्याला टंकलेखन आवश्यक आहे. शासकीय वाणिज्य प्रमाणपत्र परीक्षा किंवा शासकीय मंडळ अथवा ITIद्वारे घेतली जाणारी मराठी टंकलेखन प्रति 30 मिनिट शब्द, इंग्रजी टंकलेखन प्रति 40 मिनिट शब्द इतक्या वेगाची परीक्षा उत्तीर्ण असावा. लक्षात ठेवा, ही टंकलेखनाची परीक्षा उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. Basic course in computer typing Marathi 30 शब्द प्रति मिनिट आणि इंग्रजी 40 शब्द प्रति मिनिट समकक्ष अर्हता म्हणून स्वीकारार्ह आहे. टंकलेखन अर्हता धारण करणे बंधनकारक आहे. यासंबंधी शासन निर्णय GR 31/10/2013 पाहावायचं गरजेचं आहे. जे माजी सैनिक उपरोक्त मुद्दा अ मध्ये शैक्षणिक अर्हता धारण करत असतील परंतु टंकलेखनाची परीक्षा उत्तीर्ण झाले नसतील त्यांनाही परीक्षा उत्तीर्ण झाल्याचे प्रमाणपत्र सामान्य प्रशासन विभाग यांचे दिनांक 3 सप्टेंबर 1993च्या अधिसूचनेनुसार 11 महिन्याच्या आत सादर करावं लागणार आहे. फक्त माजी सैनिकांसाठी हे आहे. त्यानंतर प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त हे जे समांतर स्वातंत्र्य सैनिक हे समांतर आरक्षणातील यांना 2 वर्षाची सवलत आहे. अपंग, दिव्यांग यांना सुद्धा 2 वर्षाचा कालावधी आहे टंकलेखन परीक्षा उत्तीर्ण होण्यासाठी, इतर उमेदवारांसाठी नाही. यानंतर आहे कनिष्ठ लेखापाल, कनिष्ठ लेखा परीक्षक ज्यांनी पुढील कोणतीही अर्हता किमान 55% इतक्या गुणांसह वाणिज्य शाखेची पदवी, किंवा 2 सांख्यिकी, गणित किंवा अर्थशास्त्र असा मुख्य विषय घेऊन 55% इतक्या गुणांसह कला शाखेची पदवी धारण केलेली असेल किंवा सांख्यिकी किंवा गणित असा मुख्य विषय घेऊन किमान 55% गुणांसह विज्ञान शाखेची पदवी धारण केलेली असेल किंवा भारतीय परिव्यय व कार्य लेखापाल संस्थेकडून घेण्यात येणारी परिव्यय लेखाशास्त्राची अंतिम परीक्षा उत्तीर्ण केली असेल किंवा व्यवसाय प्रशासनाची पदवी किंवा कोणतीही पदवी आणि संधी लेखापालाची मध्यमस्तरीय परीक्षा उत्तीर्ण केलेली असेल किंवा संगणक तंत्रज्ञान किंवा संगणकशास्त्र किंवा माहिती तंत्रज्ञान यातील विशेषज्ञ अशी पदवी धारण केलेली असेल अभियांत्रिकीची, लक्षात ठेवा. त्याच पद्धतीनं 50% गुणांची अट आहे ती सुद्धा शिथिल करता येणार आहे. संगणक अर्हता आवश्यक आहे. सामायिक अर्हता आहे दोन्ही पदासाठी सामायिक अर्हता आहे. संगणक प्रमाणपत्र असणं आवश्यक आहे. MSCIT प्रमाणपत्रसुद्धा आवश्यक आहे, लक्षात ठेवा. दुसरं जे पद आहे त्यासाठी टंकलेखनाची आवश्यकता नाही आहे. पहिल्या पदासाठी टंकलेखनाची आवश्यकता आहे. दोन्ही पदासाठी MSCIT compulsory आहे, हे लक्षात घ्यायला विसरू नका. त्याचबरोबर अपत्य 2पेक्षा जास्त असता कामा नये, ही सुद्धा महत्त्वाचे आहे. आता वय किती असणं आवश्यक आहे बघा. सर्वसाधारण 38 वर्ष, मागासवर्गीय 43 वर्ष, खेळाडू 43 अशा पद्धतीने वयवर्ष दिलेली आहेत. ही वयवर्षसुद्धा विसरू नका. त्यानंतर ही जी परीक्षा होणार आहे, परीक्षा 6 महसूल विभागामध्ये होणार आहे. कोकण, पुणे, नाशिक, औरंगाबाद, अमरावती, नागपूर या विभागामध्ये होणार आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही ही जाहिरात सविस्तररित्या वाचू शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी ही जाहिरात तुम्हाला लिंक देणार आहे. ही जाहिरात तुम्ही डाउनलोड करून वाचायला विसरू नका. सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही जी परीक्षा आहे, ही परीक्षा एकूण 100 प्रश्नांची परीक्षा घेण्यात येईल आणि 100 प्रश्नांसाठी 200 गुण असणार आहेत. आणि या 200 गुणांसाठी विषय कोणते असणार आहेत पहा. वस्तुनिष्ठ स्वरूपाचे असणार आहे. मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान व अंकगणित अशी ही परीक्षा होणार आहे. आणि याचा दर्जा असणार आहे माध्यमिक शालांत परीक्षा. 2 गुणांचे प्रश्न असणार आहेत. त्याच पद्धतीनं मराठी विषयाची परीक्षा मराठी भाषेतून, इंग्रजी विषयाची परीक्षा इंग्रजी भाषेतून आणि सामान्य ज्ञान आणि अंकगणित या विषयाची मराठी व इंग्रजी दोन्ही भाषेतून पेपर असणार आहेत. अशा पद्धतीने ही परीक्षा घेण्यात येणार आहे. मौखिक तोंडी परीक्षा घेतली जाणार नाही, फक्त ऑनलाईन परीक्षेच्या गुणांच्या आधारेच निवड होणार आहे, हे लक्षात ठेवा. अशा पद्धतीने ही परीक्षा घेण्यात येणार आहे.
आणि परीक्षा शुल्क असणार आहे लेखा व लेखा परीक्षक आणि कनिष्ठ लेखापाल खुला प्रवर्ग 300 आणि राखीव मागासवर्ग प्रवर्ग 150 रुपये असणार आहे. अर्ज भरण्याच्या सूचना आणि कार्यपद्धती www.mahapariksha.gov.in या संकेतस्थळावरती पाहायला विसरू नका. ही सर्व माहिती दिल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की आत्ता तुमच्या सर्व शंकांचं निरसन झालेलं असेल. अजून एक मित्रांनो, या जाहिरातीमधील सर्वात महत्त्वाचं म्हणजे हा उमेदवार एका गटातील पदासाठी अर्ज करेल तेव्हा तो एकाच महसूल विभागासाठी अर्ज करेल. उमेदवार त्याच्या शैक्षणिक गट 1 क्रमांक किंवा 2 किंवा दोन्ही गटातील पदांसाठी अर्ज करू शकणार आहे. त्यासाठी वेगवेगळ्या दोन महसूल विभागाची निवड करण्याची सुद्धा मुभा राहणार आहे. क्रमांक 2 या दोन्ही गटातील पदांसाठी अर्ज करणाऱ्या उमेदवारांस दोन वेगवेगळ्या महसूल विभागाची निवड करण्याची सूचना अतिशय महत्त्वाचं आहे. पहा, परत एकदा पहा, शैक्षणिक अर्हतेनुसार गट क्रमांक 1 किंवा गट क्रमांक 2 किंवा दोन्ही गटातील पदासाठी अर्ज करू शकेल. गट क्रमांक 1 तसेच गट क्रमांक 2 या दोन्ही गटातील पदासाठी अर्ज करणाऱ्या उमेदवारास दोन वेगवेगळ्या महसुली विभागाची निवड करण्याची मुभा राहील. म्हणजे गट क्रमांक 1 मधला तुम्हाला महसूल विभाग वेगळा निवडता येईल आणि गट क्रमांक 2 मधला सुद्धा महसूल विभाग वेगळा निवडता येणार आहे. मी आता अशी अपेक्षा करतो की तुमच्या सर्व शंकाचं निरसन या ठिकाणी झालं असेल. अजूनही काही तुमच्या अडचणी असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका. अधिक माहितीसाठी अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच असलेल्या अभ्यासक्रम आणि आधारित पाठ्यपुस्तक यावरती नवीन व्हिडिओ येत आहे, त्यासाठी सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.